नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते, भारतीय मजदूर संघाचा प्रदेश मंत्री आणि आमचे सहकारी आहेत. रात्रीचे 9 वाजले. मला वाटतं की सगळ्या सुरक्षा रक्षकांच्या मनात एक प्रश्न आहे, म्हणजे मलाही फोन प्रचंड येत आहेत, मीही उत्तर उत्तर देऊन माझ्या तोंडाला फेस आला. परंतु एक काल जी निविदा पडली आणि साहेब ती फार व्हायरल झाली निविदा, त्यामुळे लोकांच्या मनात फार प्रश्न आहे की वर्दी संदर्भात काय होणार. आपले कामगार मंत्री याबद्दल फार पॉझिटिव्ह आहेत, यापूर्वीच मी सांगितलं आहे. मंडळाचे सर्व अधिकारी चांगल्या रीतीने प्रयत्न करतायत. रात्रीचे 9 वाजताही आपले डोके साहेब, या मुंबई मंडळाचे अध्यक्ष, आपले असिस्टंट लेबर कमिशनरसाठी प्रयत्न करतायत आणि खरोखर सकारात्मक चांगली बाब आहे. महाराष्ट्रातील सर्व सुरक्षा रक्षकांना मी आश्वासित करू इच्छितो की जी निविदा जी फिरते आणि तुम्ही सगळे टेन्शनमध्ये आहात, साहेब निविदा निघाली आता जुनाच कपडा मिळणार का? उद्या एक बैठक आहे आपल्या प्रधान सचिव मॅडम बरोबर, त्या बैठकीमध्ये साहेब स्वतः जाणार आहेत आणि त्यामध्ये काही निर्णय होईल. सर्वांना आम्हाला आशा आहे की एक चांगला निर्णय होईल. आणि निविदामध्ये आपण असं केलं की त्यामध्ये अजून कुठलाही कलर नाही दिला, तो कलर पेंडिंग आहे, त्यामुळे घाबरून जाऊ नका, एकदम निराश होऊन जाऊ नका, काहीतरी चांगला पॉझिटिव्ह निर्णय. कारण की देवेंद्र फडणवीस यांनी मागच्या ज्या बैठकीमध्ये DCM साहेबांनी क्लिअर कट निर्देश दिलेत की हे सर्व मंडळी माझी आहेत आणि या मंडळाचा ड्रेस चेंज झाला पाहिजे, तुमच्या भविष्याची चिंता ही बरोबर आहे. MSFचा अतिक्रमचा पण मुद्दा आता साहेबांवर चर्चेला आणि आपलं बोर्ड फार सकारात्मक आहे, सतत त्यांच्याबद्दल पत्रव्यवहार करतोय. वाशीचे सुरक्षा रक्षक आहेत, ऐरोलीचे सुरक्षा रक्षक आहेत, नेरूळचे आहेत, हे सगळे आता रात्री 9 वाजता या ठिकाणी प्रेझेंट आहेत बोर्डाच्या ऑफिसमध्ये. आणि MSFचं अतिक्रमण पण बोर्ड चांगल्या पद्धतीने डिफेंड करतंय, चांगल्या पद्धतीने पत्रव्यवहार करतंय आणि त्या ठिकाणी सुरक्षा रक्षकांचे गार्ड, आपले सुरक्षा रक्षक मंडळाचे गार्ड रात्री प्रयत्न करतंय. नवी मुंबई महानगरपालिकेची शंका होती, त्यामध्ये आपला एकही गार्ड कमी केला नाही. MSFचं अतिक्रमण होतंय, परंतु ते थोपवण्यात अधिकारी आपले सक्षम आहेत, कोणी घाबरून जाऊ नये आणि विनाकारण सगळ्यांना युनियनवाल्यांना, अधिकाऱ्यांना विनाकारण टॉर्चर करू नये. आपण त्याबद्दल चांगला निर्णय घेतलेला आहे. उद्या साहेब त्या संदर्भात पत्र पाठवतील, त्यामुळे वर्दीचा प्रश्न अजून प्रलंबित आहे. चांगली बातमी लवकरच येईल अशी आशा करतो. धन्यवाद.